नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मावळ मंडळाच्या वतीने संकल्प सिद्धीच्या अंतर्गत वृक्षारोपण मंगळवार दिनांक 10 जून रोजी खंडाळामध्ये इंदिरा गांधी उद्यान येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मोदी सरकारचे यशस्वी 11 वर्ष संकल्प सिद्धी अभियान अंतर्गत भारतीय जनता पार्टी नाणे मावळ मंडळ अध्यक्ष अनिल गायकवाड यांच्या सहकार्याने 11 आंब्याची रोपे लागवड करण्यात आली आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक एक झाड प्रत्येकाच्या सहकार्याने लावले. सदर कार्यक्रमात उपस्थित रामविलास खंडेलवाल, राजूभाऊ दळवी, हर्षल होगले, अर्जुन पाठारे, प्रफुल काकडे, वैभवजी गदादे, शैलेश गायकवाड, गौरी गायकवाड, कबीर शेळके, मुकुंद घनवट, आशिष शेळके इत्यादीसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी नाणे मावळच्या वतीने नरेंद्रभाई मोदी यांच्या कार्यकाळाला 11 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळं संकल्प ते सिद्धी ह्या अनुषंगाने आम्ही आज ह्या ठिकाणी 11 झाडं लावून त्या कार्यक्रमाचा आज इथं आम्ही प्रारंभ केला आहे. आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन असं होतं की आज पहिली झाडं लावायची, नंतर बाकीचे अजून 4 कार्यक्रम आमचे एवढ्या 8 दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. त्यामध्ये झाडं आम्ही 11च का लावली की 11 वर्ष आमच्या नरेंद्रभाई मोदींच्या कार्यकाळ पूर्ण झाला आहे आणि यशस्वीपणे पूर्ण झाला आहे. त्यामुळे आम्ही 11 झाडं लावून 11 झाडं जगवण्याची जबाबदारी ही आमच्या मंडळाची असेल आणि 50 झाडं लावून 10 जगवायची, त्यापेक्षा 11च लावा आणि 11च जगवा असा आमचा संकल्प आम्ही आज या मंडळाच्या वतीने केला आणि तो मला वाटतं की सक्सेस होईल. आणि प्रत्येक 11 जणांनी आम्ही त्याची जबाबदारी घेतलेली, एक एक झाडाची जबाबदारी 11 जणांनी घेतलेली आहे. ती झाडं आम्ही पुढच्या वर्षी पण इथे तुम्हाला बोलवून ती झाडं आम्ही दाखवण्याची हा आम्ही जबाबदारी आम्ही घेतो.
संकल्प सिद्धी कार्यक्रमांतर्गत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाईजी मोदी यांना 11 वर्षाचा कालावधी पूर्ण होत असताना एक यशस्वी असे पंतप्रधान देशाला लाभलेले आहे. त्यांच्या ह्या 11 वर्षाच्या पूर्तीनिमित्त या ठिकाणी पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे यासाठी लोणावळा मंडल तसेच नाणे मावळ यांच्या वतीने या ठिकाणी झाडे लावण्याचा, वृक्षारोपण करण्याचा एक कार्यक्रम घेण्यात आला. निश्चितच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे फक्त झाडं लावायची नाही तर ती जगवता आली पाहिजे हा आमचा संकल्प आहे. आणि पुढील जे कार्यक्रम संघटनेने दिलेले आहे ते आम्ही ते यशस्वीपणे पूर्ण करू असे या ठिकाणी ग्वाही देतो.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या कार्यकालास आज यावेळी 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या निमित्ताने पक्षाच्या वतीने संकल्प ते सिद्धी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अंतर्गत आजचा पहिला कार्यक्रमाचा आमचा भाग म्हणून वृक्षारोपण करण्यात येत आहे. यावेळीस आम्ही 11 वर्ष पूर्ण झाली म्हणून प्रतिकात्मक म्हणून 11 झाडं लावून आज लावून कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आणि ही झाडं जशी आमच्या अध्यक्षांनी ग्वाही दिली त्याप्रमाणे आम्ही ही झाडं लावू आणि तिला वाचवून जगूयात याची आम्ही ग्वाही देतो. आणि आज वटपौर्णिमेच्या दिवसाचा एक निमित्त साधूनही हा कार्यक्रम आम्ही आज घेत आहोत. त्या वटपौर्णिमेचा आज जो दिवस आहे याच्या सर्व महिलांना मी भारतीय जनता पक्ष लोणावळा नाणे मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.